जत शहरासह तालुक्यातील माडग्याळ, होसपेट, कोळगिरी व गुड्डापूर या परिसरात दमदार पावसाने शेतकरी आनंदित. जत शहरासह पूर्व भागातील अनेक गावात आज सायंकाळी सात वाजता सुरू झालेल्या दमदार पावसाने चांगलीच हजेरी लावली. जत शहरातील व परिसरातील अनेक भागात दमदार पाऊस झाला, तर माडग्याळ, होसपेट, कोळगिरी, वळसंग या परिसरालाही पावसाने झोडपून काढले. या झालेल्या दमदार पावसामुळे मात्र या परिसरातील शेतकरी चांगलाच सुखावलेला आहे. गेले वर्षभर पावसाचा पत्ता नव्हता. जत तालुक्यामध्ये शहाण्णव टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सध्या सुरू होता. त्यामुळे शेतकरी पूर्णपणे या ठिकाणी अडचणीत सापडला होता. अनेक शेतकऱ्याच्या विहिरीचे पाणी गेले होते. द्राक्ष बागेंना विकत पाणी आणून आपली शेती करावी लागत होती. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्याचे पूर्णपणे कंबरडे मोडले होते. जनावरांना चारा नाही, पाणी नाही अशा परिस्थितीतसुद्धा अनेक शेतकऱ्यांनी आपली जनावरे या ठिकाणी जगवली होती, तर काही जनावरे कवडीमोल दराने कर्नाटकात व बाजारात विक्री केली होती. मात्र आज झालेल्या या दमदार पावसामुळे मात्र या परिसरातील शेतकरी चांगलाच सुखावलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.